आणि माझं देवगाव इथं असून मी गेल्या सतरा वर्षापासून भडगाव आणि पाचोरामध्ये काम करतो आहे चाळीसगाव असेल पारोळा असेल भडगाव पाचोरामध्ये माझं कार्यक्षेत्र आहे आणि गेल्या तीन पाच वर्षांपासून मी मगाशी जशी बैठकी दिली होती की बहुजन समाजावर नेहमी या मतदारसंघामध्ये अन्याय होत आला आहे आणि उमेदवारांना उमेदवारावर कलंकित असे आरोप लावून हा मतदारसंघ बदनाम करण्याचा एक घाट जो आहे त्याच्यामुळे मी बहजनांच्या न्याय हक्कासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी हे मतदारसंघामध्ये जे खूपच कामं प्रलंबित आहे लोकसभेमध्ये अनेक वेळा आपण खासदार निवडून दिले मंत्री झाले परंतु बराच बॅकलॉग बाकी असल्यामुळे मी या मतदारसंघाची उमेदवारी करण्याची इच्छा जाहीर केलेली आहे आपण कोणत्या पक्षातर्फे उमेदवारी लढणार आहे सध्या तर मी माहितीचा एक घटक आहे परंतु जर तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष लढणार आहे शंभर टक्के आपलं नाव डॉक्टर प्रमोद यमराज पाटील पण त्यांना काय सांगतात आपण आणणार जळगाव लोकसभामधल्या सांगतात